काव्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, मानिनी काकू बस करा, येता जाता माझ्यावरती आरोप करू नका. तेव्हा नंदिनी तिथे आलेली असते आणि नंदिनी काव्याला बोलते, काव्या काय झालंय? काव्या तू अशी का ओरडतेस, मला सांगशील का? तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई तुला काही गोष्टी माहिती नाहीत. खरं सांगायचं तर ताई मला याच गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. प्रत्येक वेळेला मानिनी काकू माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहेत, त्या प्रत्येक वेळेला मला घालून पाडून बोलतायत. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई काय झालंय मला सांगाल का? तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी तुला काय सांगू मी, नंदिनी तुला जर का कळालं तर तू हादरशील. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, काय झालंय, तुम्ही जर का मला सांगितलं तर मला बरं वाटेल, प्लीज जरा तरी माझा विचार करा. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला पार्थ, जीवा, विक्रमादित्य सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला मानिनी बोलते, नंदिनी आज एकदाचा सोक्ष मोक्ष होऊनच जाऊ देत, मला सुद्धा बघायचं आहे काव्या किती दिवस सत्य लपवते ते, पण आता मात्र काव्या तुला सत्य सांगावंच लागेल. तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू तुम्ही असं का वागताय? काकू तुम्हाला माहिती आहे सत्य काय आहे ते, आणि ताई आणि पार्थना जर का कळालं तर होत्याचं नव्हतं होईल. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काहीही झालं तरी सुद्धा नंदिनी आणि पार्थला हे सत्य समजलंच पाहिजे आणि जोपर्यंत त्यांना हे सत्य समजत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या काय झालंय, आई एवढी का चिडले, काव्या मला तुम्ही सांगाल का? तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ मी तुम्हाला माझा भूतकाळ सांगण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, पण तुम्ही मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तुम्ही प्रत्येक वेळेला मला हेच बोलत आलात की मला तुझ्या भूतकाळामध्ये इंटरेस्ट नाही, पण आता खरंच बस झालं. कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलंय, नक्की काय झालंय ते तरी तुम्ही मला सांगा ना. तेव्हा मात्र पार्थ शेवटी मोठ्याने बोलतो, काव्या काय झालंय तुम्ही मला सांगाल का? त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ पार्थ बघा ना हो, आई कशा वागतायत माझ्याशी. खरं सांगायचं तर मी भूतकाळातल्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्यात, पण तरीसुद्धा त्यांचा माझ्यावरतीच राग आहे. तेव्हा जीवा बोलतो, आई प्लीज, आई तुला माहिती आहे सगळं काही संपलंय, तरीसुद्धा तू का पराचा कावळा करतेस? तेव्हा लगेच मानिनी बोलते, जीवा तू गप्प बस, विश्वासघातकी आहात तुम्ही. तेव्हा नंदिनी बोलते, एक एक मिनिट, मला खूप भीती वाटायला लागली आहे. तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. प्लीज मला सांगा, माझ्यापासून काहीच लपवू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, ताई माझं आणि जीवाचं एकमेकांवरती मनापासून प्रेम होतं, पण त्या नात्याला आता काहीच अर्थ राहिला नाही. हे ऐकताच नंदिनी कोसळते. एकाएकी ती खाली बसते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला मानिनी नंदिनीला सावरत बोलते, नंदिनी नंदिनी बाळा स्वतःला सावर. तर इकडे पार्थ खूपच हादरलेला असतो. पार्थ लगेच बोलतो, काय चाललं हे? तुम्ही जे काही वागताय ते योग्य वागत नाही आहात. प्लीज, हे सर्व खोटं आहे ना काव्या? काव्या तुमचं वागणंच मला कळत नाही. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ पार्थ शांत व्हा. पार्थ मी जे काही बोलते ते खरं आहे आणि माझ्यावरती विश्वास ठेवा पार्थ. तेव्हा मात्र पार्थ लगेच काव्याला बोलतो, काव्या तुमचं जर का जीवावरती प्रेम होतं तर तुम्ही मला पहिल्या दिवशीच सांगायला पाहिजे होतं. तुम्ही जर का मला सांगितलं असतं तर बरं झालं असतं. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ माझं आता जीवावरती प्रेम राहिलं नाही. मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे पार्थ, तुमच्यासोबत मला राहायचं आहे. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, गप्पा बस ग, अगं घरातल्या घरात तुझं लपडं आहे. अगं ज्याच्यासोबत लग्न केलंस त्याच्याच भावावरती प्रेम करतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, प्रेम करत नाही तर करत होते, आता मात्र माझ्या नादाला लागू नका वसुआत्या. तेव्हा लगेच काव्या पार्थचा हात हातात घेते आणि म्हणते, प्लीज पार्थ तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही तर मी कसं काय आणि कसं या गोष्टीला सामोरं जायचं तुम्हीच सांगा ना. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या मला मान्य आहे तुमचं जीवावरती प्रेम होतं, पण तुम्हाला जर का त्याच्यासोबत संसार करायचा होता तर तुम्ही माझ्यासोबत ही प्रेमाची नाटकं करायची गरजच नव्हती ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, प्लीज असा विचारसुद्धा करू नका. मुळात माझं जीवावरती आता प्रेमच नाही आहे. मला प्रेमाचा अर्थ नीट कळालाय. मला तुमच्यासोबत राहायचं आहे, मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे. प्लीज प्लीज तुम्ही असं नका ना बोलू. पार्थ तुम्हीच जर का माझा हात असा सोडला तर मी कोणाकडे बघायचं? तेव्हा मात्र पार्थ बोलतो, काव्या मला कळतच नाही आहे की मी तुमच्याशी कसं वागावं ते. काव्या मला समजतच नाही आहे, पण एकच गोष्ट सांगेन, प्लीज स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस तुम्ही तोंडावर पडाल.
तेव्हा मात्र काव्या बोलते, पार्थ मला तुमच्या सोबत राहायचं आहे, आयुष्य काढायचं आहे. तेव्हा जीवा नंदिनीजवळ जातो. तेव्हा नंदिनी जीवा झिडकारते आणि म्हणते, जीवा बस झालं, जीवा तुमची ही नाटकं बंद करा. जीवा तुम्ही मला पहिलंच का सांगितलं नाही? मुळात मी तुमच्याकडून का अपेक्षा करते? जिच्याकडून अपेक्षा करायला पाहिजे तिने तर मला फसवलं, तिने तर माझा विश्वासघात केला. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, ताई तू जर का असा विचार करत असशील तर तू चुकीचा विचार करतेस. ताई हे सर्व भयानक परिस्थितीत झालं, तुला तर माहिती आहे आणि त्या परिस्थितीला आपल्याला सामोरं जावं लागलं. पण ताई प्लीज आता उगाच तू पराचा कावळा करू नकोस. मी तुला स्वतःहून सांगते ताई, माझं काही नाही आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अगं पण मला स्वतःची लाज वाटते ना. माझ्या बहिणीचं ज्याच्यावरती मनापासून प्रेम होतं ते प्रेम हिरावून मी घेतलं आणि मला याचं खूप वाईट वाटतंय. तेव्हा लगेच काव्या बोलते, नाही ताई, ज्या गोष्टी झाल्या त्या परिस्थितीला धरून झाल्या. ताई प्लीज असं वागू नकोस, कारण मला अशा वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, काव्या तुला त्रास होतो आणि बाकीच्यांना त्रास होतच नाही का? कधीतरी दुसऱ्यांसोबत स्वतःचा त्राससुद्धा विसरत जा ना, जरा दुसऱ्यांच्या त्रासाचा सुद्धा विचार कर. तेव्हा काव्या बोलते, काकू प्लीज असं नका ना बोलू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता नंदिनी आणि पार्थ काव्या आणि जीवाला माफ करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.